राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Jitendra Awhad राज्य सरकारला फरार सरकार म्हटलंय. राज्यात कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचा आरोपही त्यांनी केलाय. फरार योजनांचं सरकार असा खोचक टोलाही आव्हाडांनी लगावलाय. तर आपण पाहतोय Jitendra Awhad यांनी सरकारवरती जोरदार टीका केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Jitendra Awhad यांनी राज्य सरकारला फरार असं सरकार म्हटलंय. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचा आरोप देखील आव्हाड यांनी सरकारवर केलाय.
आणि सुव्यवस्थेची काय तीन तेरा वाजलेत. गजापूर विशालगडामध्ये एवढे मोठे प्रकरण घडले, आरोपी फरार. बदलापूरच्या शाळेत चिमुरड्यांचे लैंगिक शोषण झाले, संस्थाचालक फरार. छत्रपती शिवाजी महाराजांचा निकृष्ट बनवला पुतळा बनवला, आपटे फरार. फरार वा भूमिका घेणार हे सरकारने केली. त्यांची ती काय लाडकी बहीण आहे ना, तसं फरार व्हा, फरार व्हा योजना, काही करा, आमच्या पक्षातल्यात ना, मग चला निघा. अरे फरार सरकार.
Zee चोवीस तास.